एका महिन्यापूर्वी ज्या घरात सनई चौघडे वाजत होते त्याच घरात आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिरज तालुक्यातील सोनी येथे मनासारखे लग्न झाल्यावरून एक अत्यंत भयंकर प्रकार घडलेला आहे. इंद्रजीत याचा विवाह गेल्या महिन्यातच झाला होता. मात्र हे लग्न त्याच्या पसंतीचे नसल्याने तो नाराज होता. याच कारणावरून वडील गणेश आणि मुलगा इंद्रजीत यांच्यात सातत्याने वाद सुरू होते. गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींनी मध्यस्थी करून दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. शुक्रवारी म्हणजेच चार तारखेला सकाळी बाप लेकातील हा वाद विकोपाला गेला. या तणावातून वडील गणेश कांबळे यांनी शेतात जाऊन विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच गावात खळबळ उडाली. गणेश कांबळे याचा यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेतून नेत असताना वडिलांच्या मृत्यूचा धक्का इंद्रजीतला सहन झाला नाही. वडिलांचा मृतदेह पाहून तो पूर्णपणे खचला आणि त्याच ठिकाणी त्यानेही विषारी औषध प्राशन केले. उपचारापूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला. मिरज शासकीय रुग्णालयात बाप लेकावर एकाच वेळी शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेने संपूर्ण सोनी गावावर शोककळा पसरली आहे. एका क्षुल्लक कौटुंबिक वादाने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर त्या मुलीचं सुद्धा आयुष्य हे उद्ध्वस्त झालेलं आहे, अशा सुद्धा प्रतिक्रिया बऱ्याच युजरांच्या येत आहेत.